महिला भगिनीच्या खात्यामध्ये पटापट पैसे गेले. सहावा हप्ता निवडणूक संपले, लोक म्हटले आता तुमचे पैसे येणार नाही. सहावा हप्ता पाठवला आपल्या खात्यामध्ये. आणि आता अर्थसंकल्प झाला एकदा आमचा मार्चमध्ये की मग 1500 ते 2100 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आपल्या भगिनींच्या खात्यामध्ये.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मखदूम शेख, आपले सरकार आपली योजना या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे मुख्यमंत्री माझी Ladki bahin Yojana या संदर्भात मित्रांनो एक आणखी अपडेट आलेली आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे 2100 रुपयाचा हप्ता मित्रांनो कधी पडणार आहे, हे भरपूर सारे आपल्याला कमेंट्स येत आहेत. तर मित्रांनो, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे की 2100 रुपयाचा हप्ता पडणार आहे का नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत आपल्याला नक्की पहा. चॅनलवर नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. Ladki bahin Yojana. तर मित्रांनो, लाडक्या बहिणीला 2100 रुपयाचा हप्ता मिळणार कधी? फडणवीस सरकारनं मित्रांनो सरकारमधील मंत्र्यांचे सूचक विधान आहे मित्रांनो. तर हे आपल्याला लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपयाचा हप्ता आपल्याला मिळणार कधी, हे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, Ladki bahin Yojana महायुती सरकारने लाडक्या बहिणींना दर महिन्याला 2100 रुपये दिले जाणार अशी घोषणा केलेली होती. तर मित्रांनो, या घोषणेची अंमलबजावणी कधी होईल असा प्रश्न महिलांना पडलेला आहे. तर मित्रांनो, हे आपल्याला भरपूर महिलांना मित्रांनो प्रश्न पडलेला आहे की 2100 रुपयाचा हप्ता आपल्याला कधीपासून पडणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला 1500 रुपयाचे असे 5 हप्ते झालेले आहेत. तर मित्रांनो, आणि 6वा हप्ता सुद्धा तुम्हाला पडलेला आहे. ज्या महिलांना असे पडलेले आहेत तर मित्रांनो, त्यांच्या खात्यामध्ये सरसकट 9000 रुपये हे सरकारने महिलांच्या खात्यामध्ये जमा केलेले आहेत. तर मित्रांनो, टोटल अगोदर 7500 पडलेले होते आणि नंतर मित्रांनो हे 1500 रुपयाचा हप्ता पडला. तर मित्रांनो, टोटल 9000 रुपये हे महिलांच्या अकाउंटमध्ये जमा झालेले होते. ज्यांना पैसे जमा झालेले नाहीत किंवा झाले तर तशा महिलांनी मित्रांनो इथे कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर मित्रांनो, ज्या ज्या महिलांना पैसे आलेले आहेत तशा महिलांनी सुद्धा इथे कमेंट बॉक्समध्ये सांगा की पैसे आले किंवा नाही आलेत. तर मित्रांनो, ज्या महिलांचा सुद्धा फॉर्म अप्रूव्ह आहे, जर त्या महिलांचे जर पैसे आले नसतील तर मित्रांनो त्या महिलांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा की पैसे आलेले नाहीत. तर मित्रांनो, त्याच्यासुद्धा मी एक वेगळा व्हिडिओ बनवेल. तर मित्रांनो, चला पुढच्या अपडेटमधला आपण पाहू काय म्हणतात सरकार पुढे. तर मित्रांनो, मार्च महिन्यात नंतर लाडक्या बहिणींचा हप्ता 1500 रुपयावरून 2100 रुपये होणार आहे. तर मित्रांनो, अर्थसंकल्पीय अधिवेशनात मित्रांनो लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार आहेत. तर मित्रांनो, हे मार्च महिन्याच्या नंतर, तर मित्रांनो हे मार्च महिन्यामध्ये मिळणार नाही, तर मार्च महिना झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला 21 रुपयाचा हप्ता मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे सुद्धा पाहू शकता, इथे विधानसभा निवडणुकीच्या वेळी महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भित नवीन माहिती जाहीर केली.
आता महिलांना <clears throat> दरमहा 21 रुपये दिला किंवा दिली जातील अशी घोषणा शासनाद्वारे करण्यात आली होती. निवडणुका होऊन सत्ता स्थापना देखील झाली तरीही रक्कम संदर्भात मित्रांनो निर्णयाची अंमलबजावणी न झाल्याने महिला चिंतातूर झालेल्या आहेत. तर मित्रांनो अशी काही तुम्हाला चिंता व्हायची काही गरज नाही आहे. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा इंट्रोमध्ये पाहिलं आहे. तर मित्रांनो तिथे काय म्हणतात तर तुम्हाला अशी कुठलीही चिंता करायची काहीही गरज नाही आहे. तर मित्रांनो तुमचे 21 रुपयाचा हप्ता तुम्हाला मार्च महिना झाल्यानंतर मित्रांनो हे तुम्हाला पडणार आहेत. तर तुम्ही इथे सुद्धा पाहू शकता निवडणुका होऊन सत्ता स्थापना देखील झाली तरीही रकमेसंदर्भात मित्रांनो किंवा अंमलबजावणी कुठल्याही ह्याच्याबरोबर झालेली नाही आहे. तर मित्रांनो भरपूर महिलांना चिंता झाली आहे की मित्रांनो इथं तुम्ही इथं सुद्धा पाहू शकता राज्याचे जलसंपदा मंत्री राजकृष्ण विखे साहेब म्हणतात सर मार्चच्या महिन्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला हे 21 रुपयाचा हप्ता पडणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता नेवास येथे आमदार विठ्ठलराव लंघे <clears throat> यांचा सत्कार सोहळा तुम्ही इथं सुद्धा पाहू शकता मित्रांनो. तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो मार्च महिन्यानंतर लाडक्या बहिणींचा हप्ता 1500 वरून 2100 रुपये होणार आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात लाडक्या बहिणींना 21 रुपयाचा हप्ता मिळणार आहे असे म्हणत योजनेबाबत मोठी अपडेट दिली होती किंवा दिली आहे. <clears throat> तर मित्रांनो आपल्याला 600 आता ॲड होणार, अगोदर 1500 भेटत होते मित्रांनो, आता 600 प्लस 2100 रुपयाचा हप्ता आपल्याला इथून पुढे म्हणजे मार्च महिन्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला हे हप्ते आपल्याला भेटणार आहेत. तर मित्रांनो आपल्याला कुठलीही चिंता करायची, कसलीही चिंता करायची काहीही गरज नाही आहे. तर मित्रांनो ही होती छोटीशी अपडेट. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो आपण व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.